करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार बुधवार, दोन ऑक्टोंबर दोन हजार चोवीस. फार फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस, सर्वपित्री दर्श अमावस्या. भाग का द्यावा लागला, श्रवण करूया. आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये आपल्याला जी संगत प्राप्त झालेली आहे, जी शिकवण प्राप्त झालेली आहे, त्या संगतीमध्ये, त्या शिकवणीमध्ये आपला देह हा असलाच पाहिजे. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव आणि अतिथी देवो भव हे चार स्तंभ आपल्या आयुष्यामध्ये असलेच पाहिजे. आजचा दिवस उत्तमाचा आहे, सर्वपित्री दर्श अमावस्या. आपल्या जीवनामध्ये अमावस्या आहे का पौर्णिमा, पहावे आपणासी आपण. जर ज्ञान असेल तर प्रत्यक्षपणे पौर्णिमा आणि अज्ञान असेल तर अमावस्याच. का भाग दिलेला आहे? कारण आपल्याला ज्ञानाच्या नाही तर आपल्यातला जो अज्ञान आहे तो बाहेर काढायचा आहे. अज्ञान मूल हरणम, जन्म कर्म निवारणम, ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थे सद्गुरु पादो दकम पिबेतम. का भाग दिलेला आहे? सर्वपित्री दर्शअमावस्या. आपण आपल्या आई वडिलांचं, आजी आजोबांचं, भावा बहिणींचं किती आपण ऐकतो, विचार करा. आज दिलेलं काम आपण आत्ताच्या घडीला कधीच ऐकत नाही. त्यांनी सांगितलेलं काही काम आपण जर केलं नाही, ते जेव्हा निघून जातील तेव्हा अख्ख्या गावकीला जेवण घालून उपयोग आहे का? तेव्हा आपल्याला पुण्य लाभेल का हो? पाहावे आपणासी आपण, मनाला प्रश्न विचारावा. जेव्हा जिवंतपणी होते तेव्हा आपल्या हातून कधी सेवा घडली नाही. आई वडील, आजी आजोबा, बघा जे आपले नातेवाईक असतील, त्यांनी दिलेलं काम, त्या कार्यास आपला देह तत्पर असला पाहिजे. आपण आपल्या आई वडिलांना कधीही विचारत नाही. आपण आपल्या आई वडिलांची जागा ज्यांनी प्रत्यक्ष आपण जेव्हा लहान होतो तेव्हा हाताला बोटाला धरून एवढं मोठं वाढवलं, प्रत्यक्षपणे आपल्याला शिकवलं, आपली लग्न करून दिली, नोकरी धंद्याला लावून दिली आणि नंतर आपणच त्यांना असा रस्ता दाखवला की प्रत्यक्ष त्यांची जागा त्यांना दाखवून दिली, ती म्हणजे वृद्धाश्रमात. अहो विचार करा, ज्यांनी आपल्याला लहानपणापासून वाढवत वाढवत इथपर्यंत आणलं त्यांचं स्मरण बघा, त्यांची जागा बघा. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. कारण प्रत्यक्ष पाहायला जर गेलो ना तर मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव आणि अतिथी देवो भव का सांगितलेलं आहे? हे लहानपणापासूनचे आपल्याला संस्कार प्राप्त करून दिलेले आहे, ही शिकवण आपल्याला प्राप्त करून दिलेली आहे. मातृदेवो भव म्हणजे काय तर आई, पितृदेवो भव म्हणजे काय तर वडील. आणि आता आपण सर्वपित्री दर्श अमावस्या, जेव्हा जिवंत असतात तेव्हा आपण विचारत सुद्धा नाहीये. अहो हाक मारत असतात, विचार करा, वृद्ध आजी आजोबा आई वडील हाक मारत असतात, मुलं मुली नातू सुना, बघा प्रत्यक्षपणे कोणी विचारत नाहीये. अहो घंटा बांधतात तिथे, घंटा झाली की ते बघा त्यांना भूक लागली की घंटा वाजवतात आणि तेव्हा जेवण देतात. विचार करा, एवढी बिकट अवस्था, कलियुग चालू आहे. समर्थ म्हणाले कलियुग आहे, कलियुगा या कलियुगामध्ये प्रत्यक्षपणे आपला देह प्राप्त झालेला आहे, परंतु आपल्या घरामध्ये तरी असं व्हायला नको, बरोबर की नाही? ज्यांनी प्रत्यक्षपणे आपल्याला घडवलंय, संस्कार प्राप्त करून दिलेत, जी शिकवण प्राप्त करून दिलेली आहे, त्यांना नमस्कार करताच यायला हवा. आपण आपल्या आई वडिलांची ओळख अजूनपर्यंत करून देत नाही. रस्त्यातून कोणी ओळखीचे जर व्यक्ती कोणी आपल्या भेटत असतील तर आपल्यासोबत जर आई वडील असतील तर आपण आपली ओळख करून देत नाहीये. कारण का? आपल्याला लाज वाटते. अहो सांगू शकतो आपण हे माझे आई वडील आहेत, परंतु आपण शर्मेने मान खाली घालतो आणि त्यांना सांगतो हे आमचे नोकर आहेत. विचार करा, लाजा वाटल्या पाहिजेत आपल्याला. का भाग दिलेला आहे?
अहो, ज्यांनी प्रत्यक्षपणे या पृथ्वी तलावर आपल्याला जन्म प्राप्त करून दिलेला आहे, बघा का भाग दिलेला आहे पुन्हा पुन्हा, कारण सर्व पितृ दर्श अमावस्या आहे. अमावस्या म्हणजे काय हो? अंधार. आपण अंधाराला घाबरतो. अरे अंधार कुठे आहे? तर अज्ञान आहे. भक्ती असेल तर श्रद्धा आणि भीती असेल तर अंधश्रद्धा, बरोबर की नाही? म्हणून भाग दिलेला आहे. पुन्हा पुन्हा का सांगितलेलं आहे? गेलेल्यांना आपण जेवण बघा, जे जे खायला घातलं नाही ते त्या पत्रावलीमध्ये दिसत असतं. कधी आजी आजोबांना लाडू पेढे कधी दाखवले नाहीये, कधी दिले नाहीये, परंतु पत्रावलीमध्ये दोन दोन तीन तीन प्रकारचे बघा असतात की नाही, वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ पाहायला मिळतात. पुरणपोळी काय, पुरी काय, भाजी काय, आमटी काय, बुंदी काय. एवढं जर खाऊ घातलं असतं तर अजूनपर्यंत आई वडील आजी आजोबा जिवंत असते. परंतु गेल्यावर काव काव विचार करा. सर्व पितृदर्श अमावस्या, गेलेल्यांचं सांत्वन करायचं. अहो जिवंतपणी असतानाच त्यांना नमस्कार, आदरातिथ्य, त्यांचा मान राखणं, त्यांची संपूर्णपणे जी काही कामं असतील तेवढं आपल्याला करता यायलाच पाहिजे. कारण पाहायला जर गेलो, आपल्याला जन्म प्राप्त झालेला आहे. मातृऋण, पितृऋण, कुळऋण, गोत्रऋण, आपतेष्टांचे ऋण, देशाचे, समाजाचे, मातृभूमीचे ऋण प्रत्यक्षपणे फेडता यायला पाहिजे. हेच आपलं आयुष्य आहे आणि हीच आपल्याला संधी आहे. ज्याप्रमाणे चौऱ्याऐंशीचा फेरा पूर्ण झाल्यानंतर आपल्याला जो हा नरदेह प्राप्त झालेला आहे, या नरदेहामध्येच या आयुष्यामध्ये आपल्याला ते पूर्ण करायचं आहे. परंतु अजून आपण वाट पाहत असतो, सर्व पितृ दर्श अमावस्या केव्हा आहे, बरोबर की नाही? आपल्याला आठवण येत असतात कधी, जेव्हा घरामध्ये आई वडील असतात ना, भाऊ बहिणी असतात ना, तेव्हा आपल्याला काहीच वाटत नाही, कारण का आधार असतो आणि कितीही बोललं तरी, बरोबर की नाही? परंतु जेव्हा एखादा व्यक्ती एखादी व्यक्ती बघा कामानिमित्त बाहेर जाते ना, बाहेरच्या गावी, बाहेर देशात, किंवा एखादी व्यक्ती आपल्याला सोडून जाते ना, त्यावेळी संपूर्णपणे त्या आठवणी फक्त शिल्लक राहतात, कारण ते दिवस निघून गेलेले असतात. म्हणून समर्थ म्हणाले, गेले ते दिवस, राहिले आता फक्त आठवणीच.
जो दिवस येईल तो स्मरणामध्ये असला पाहिजे. आपला संपूर्णपणे देह हा स्मरणामध्ये जर असेल ना तर नक्कीच जे गेलेले आहेत आपले वाडवडील, आजोबा, पंजोबा सर्व जे काही असतील ते प्रत्यक्षपणे आपल्याला जिथे कुठे असतील ते पाहत असणारच, कारण आपल्या हातून त्यांची सेवा घडलेली आहे. कारण सेवा करणं सर्वात महत्त्वाचं पुण्य आहे. आपल्या खिशातून जर कोणाला मदत जर आपण देत असू, एखाद्याला कामानिमित्त आपण जर कोणाला मदत करत असू, तो आपलं नाव सदैव बघा जोपर्यंत आहे तोपर्यंत आपलं नाव शेवटपर्यंत त्याच्या मुखात येणारच. परंतु जर एखाद्याला जर मदत केली नाही ना, शेवटच्या क्षणापर्यंत तो सुद्धा लक्षात ठेवणारच. म्हणजे विचार करा, मरावे परिकीर्ती रूपे उरावे का भाग दिलेला आहे. उद्या घटस्थापना आहेच, भाग दिलेले आहेतच, बरोबर की नाही? समर्थाने उत्तमाचा भाग दिलेला आहे. सर्वपित्री दर्श अमावस्या आहे. अमावस्या म्हणजे संपूर्णपणे अंधार, अज्ञान. जो अज्ञान आहे तो आपल्याला बाजूला सारायचा आहे. अज्ञान नसावा. जो अज्ञान आहे त्या अज्ञानातून अ बाजूला सारला पाहिजे. राहील ते काय, उरेल ते काय? ज्ञान. ज्ञान, वैराग्य आणि सामर्थ्य या त्रिवेणी संगमावर आपला देह प्रत्यक्षपणे उभा राहता यायला हवा. आपण थोरा मोरा बघा, जे थोर आहेत, थोर आणि मोठे जे लोक आहेत त्यांची आपण काय करत असतो बघा, प्रत्यक्षपणे त्यांचं ऐकत नाहीये. त्यांना काय बोलायचं, कसं बोलायचं हे सुद्धा आपल्याला माहीत नसतं. जी शिकवण प्राप्त करून दिलेली आहे त्याचप्रमाणे आपल्याला वागायचं असतं. आचार्य देवो भव का सांगितलेलं आहे? गुरुजी वर्गात आले की अंतरी त्यांना वंदन करता यायला हवं, त्यांची आज्ञा निष्ठापूर्वक पालन करता यायला हवी. आणि अतिथी देवो भव म्हणजे पाहुणे, पाहुण्यांचा आदर सत्कार करता यायला हवा. ते जेव्हा घरात येतील तेव्हा त्यांना हात जोडून नमस्कार करता यायला हवा. हे चार स्तंभ आपल्या आयुष्यात का दिलेले आहेत बघा. पुन्हा एकदा समर्थांनी सांगितलं, मातृदेवो भव म्हणजे आई, पितृदेवो भव म्हणजे वडील, आचार्य देवो भव म्हणजे गुरुजी आणि अतिथी देवो भव म्हणजे पाहुणे. हे चार स्तंभ आपल्या आयुष्यामध्ये कायम असले पाहिजे.
हेची दान देगा देवा तुझा विसरण व्हावा का सांगितलेलं आहे, परंतु आपण संपूर्णपणे विसरून गेलेलो आहोत. आपल्याला कसं जगायचं, काय करायचं ते सुद्धा आपल्याला माहीत नसतं. आपण दुसऱ्यांचं ऐकून ऐकून आत्तापर्यंत मोठे झालेलो आहोत. अहो, ज्यांनी जन्माला घातलेलं त्या आई वडिलांचं नाव प्रत्यक्षपणे अजरामर झालं पाहिजे आणि आपल्याच हातून असं काहीतरी घडलं पाहिजे, असं कुठलं तरी कर्म उत्तमाचं घडलं पाहिजे की आई वडिलांचं, आजी आजोबांचं नाव आपल्याला मोठं करता यायला हवं. बरोबर की नाही? म्हणून आई वडिलांची ओळख प्रत्यक्षपणे आपण का सांगितलेलं आहे? शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. शुद्ध बीज पेरलेले आहेत, रोप आलेली आहेत, मोठे झाल्यावर त्याला फळं फुलं येणारच आहेत, परंतु त्याचं संगोपन करणं हे त्याच्या हातात आहे. आपण दररोज पाणी देत असतो, परंतु वाढ त्याच्या मुळाशी पाणी पोहोचणं हे त्याचा अधिकार आहे. आपल्याला शिकवण प्राप्त झालेली आहे, परंतु आपल्याला त्याच्या चरणाशी असणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून आजचा दिवस का महत्त्वाचा आहे? सर्वपित्री दर्श अमावस्या आहे. पुन्हा एकदा भाग का दिलेला आहे? सर्वांना नमस्कार करणं, कारण आपलं आयुष्य थोडंसंच आहे, बरोबर आहे की नाही? आपल्याला जन्माची तारीख माहिती आहे, परंतु मृत्यूची तारीख माहिती नाही आहे. म्हणून आपलं जे काही आयुष्य आहे उरलं सुरलं ते उत्तमतेने कशा प्रकारे हो, ज्या प्रकारे दिवस येतील आणि आपल्या मुखात त्याचं नामस्मरण कसं होईल हे पाहता यायला हवं. उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतांचे सदा नमावे, सत्कर्मयोगे वय घालवावे. कसं सांगितलंय? सत्कर्मयोगे वय घालवावे आणि सर्वांमुखी मंगल बोलवावे. जय जय रघुवीर समर्थ.